नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण बांबरे आपल्या Agricos Shetiwala YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण पावसामुळे होणारी जी फुलगळ आहे टोमॅटो पिकामध्ये त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. अति पावसामुळे जमिनीत नायट्रोजनचं प्रमाण वाढतं आणि म्हणूनच टोमॅटो पिकामध्ये आपल्याला फुलगळ दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक गोष्टीची नेहमी काळजी घेतली पाहिजे, आपण जे पण खतं सोडतो त्याच्यात नायट्रोजन नसला पाहिजे आणि फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण आपल्याला जमिनीत जास्त द्यायचं आहे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये. जसं की 05234 झालं, 06020 झालं, पोटॅशियम सोनाईट झालं, फॉस्फरिक ॲसिड झालं, हे आपल्याला असे खतं वापरले पाहिजे. त्यानंतर आपण पिकामध्ये पावसाळ्याच्या दिवसात नायट्रोजनचं प्रमाण कमी करण्यासाठी आणि पिकात मजबूती आणण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटचा सुद्धा यूज करू शकतो. त्या मॅग्नेशियम सल्फेटचा यूज केल्याने सुद्धा आपल्या पिकामध्ये नायट्रोजनची लेवल ही आपण बऱ्या प्रमाणात कमी करू शकतो. मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये अति पावसामुळे मुळ्या जाम होतात आणि त्याच्यामुळे सुद्धा फुलगळी दिसून येतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 1 लिटर फॉस्फरिक ॲसिड आणि त्याच्यात अर्धा किलो ह्युमिक ॲसिड हे आपल्याला एकरी जमिनीद्वारे सोडायचं आहे. त्याचा जर आपण वापर केला तर पांढऱ्या मुळ्यांची संख्या सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढताना आपल्याला दिसून येते. आणि एक गोष्टीची काळजी आपण नेहमी घेतली पाहिजे, जीएचा वापर आपण फुल अवस्थेत असताना कधीच करायचा नाही. जर आपण जीएचा वापर केला तर फुलगळ आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येते. आता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक असा स्प्रे सांगणार आहे, जर तो आपण केला तर आपण चांगल्या पद्धतीने फुलगळे ती नियंत्रणात आणू शकतो. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, बोरान 1 ग्रॅम प्रति लिटर, त्याच्यात आपल्याला कॅल्शियम चिलेटेड घ्यायचं आहे 1 ग्रॅम प्रति लिटर, 05234 2 ग्रॅम प्रति लिटर आणि त्यात आपल्याला प्लॅनोपिक्स टाकायचे आहे. प्लॅनोपिक्स वापरत असताना एक काळजी घ्यायची की त्याचं प्रमाण आपण जास्त नाही होऊ द्यायचं आहे. त्याचं प्रमाण आपल्याला फक्त 7 ते 8 ml प्रति 200 लिटर टाकीसाठी घ्यायचं आहे. हा जर तुम्ही स्प्रे केला तर आपल्याला फुलगळ अगदी 2 ते 3 दिवसात आपल्याला थांबताना दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, तुमचा जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.